नमस्कार मित्रांनो, Balasaheb Pawar L I C of इंडियामधनं बोलत आहे. मित्रांनो, पूर्वीच्या काळामध्ये एकमेकाशी बरेच व्यक्ती चर्चा करायची आणि त्या चर्चेतनं चुका टाळल्या जात होत्या. परंतु आत्ता हल्ली ह्या काळामध्ये कुणीच कुणाचं विचारत नाही, कुणी कुणाला विचारत नाही, कुणी कुणाचं ऐकत नाही. पूर्वी समाजाचं लोक ऐकायचे, आज आपल्याला जन्म दिलेल्या आईवडिलाचं मुलं ऐकत नाहीत. ही काळामध्ये झालेला बदल आहे मित्रांनो आणि ही घातक आहे. कारण पूर्वी कुठलंही काम करताना चार जणांचा मार्गदर्शन घेऊन, सल्ला घेऊन काम केलं जायचं, त्याच्यामुळे फसत नव्हते. आणि पूर्वीचे लोक लाँग टर्म विचार करायचे, आत्ताचे लोक तात्पुरता विचार करतात, पुढचा विचारच करत नाहीत. मित्रांनो, लोकसंख्या वाढल्यामुळे अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत आणि हे प्रश्न वाढत जाणार. महागाई वाढते, इन्कम वाढत नाही, परमनंट नोकऱ्या नाहीत, चांगला आहार नाही आणि कोणी कोणाचं ऐकत नाही. मित्रांनो, आपणच आपल्या भविष्याला धोका निर्माण करत असतो. चांगलं काम केलं तर नक्की फायदा होतो, चुकीचं काम केलं तर नक्की नुकसान होतं. परंतु काम करताना माहितीच घेतली जात नाही. आता बरेच मुलं अशी आहेत आत्ताचे की आईवडिलाचं ऐकत नाहीत. पूर्वीच्या काळात बरेच लोक एल I C of इंडियाची पॉलिसी घ्यायची. L I C of India ही भारत सरकारची संस्था आहे, धोका नाही, भीती नाही. आत्ता हल्ली mutual fund, S I P, private कंपन्याच्या कम पॉलिसी हे घेऊनही असं नाही, हे चुकीचं नाही. परंतु मित्रांनो, पहिलं सर्वप्रथम आपल्याला इन्कम गॅरंटी पाहिजे. जसं नोकरी असेल तर आपण बाकीच्या सगळ्या गोष्टी करू शकतो, इन्कम असेल तर इन्कम कॉन्ट्रॅक्ट करणं गरजेचं आहे. आणि नुकसान जे होते आपलं हॉस्पिटलचं त्याच्यासाठी पण करार करणं गरजेचं आहे. दोन्ही करार सर्वप्रथम करावे, नंतर बाकीच्या गोष्टी कराव्या. मित्रांनो, अशा पद अशा ठिकाणी पैसे ठेवले जातात की ते पैसे मुदल पण परत मिळत नाहीत. जसं मल्टी मार्केटिंग कंपन्या, पतपेढ्या, कोऑपरेटिव्ह बँका, कुठंही आपण खाजगी ठिकाणी पैसे ठेवतो जे की आपल्याला मुदल भरलेले मिळण्याची गॅरंटी नाही. आणि हे काम करताना कुणाचाही मार्गदर्शन किंवा सल्ला घेतला जात नाही. मित्रांनो, ज्यावेळेस आपण जास्त चर्चा करतो त्यावेळेस आपल्याला काही गोष्टी टाळता येतात, काही गोष्टीपासून आपण धोका होणं होतो, त्याच्यापासून आपण सावध होतो. त्याच्यासाठी आपण तज्ज्ञ व्यक्तीशी चर्चा केला पाहिजे. मित्रांनो, गेली पंचवीस वर्ष झाले एल I C of इंडियामध्ये मी काम करतो आहे. बऱ्याच लोकांना आर्थिक प्लॅनिंग करून दिलेलं आहे. एक हजार लोकांना आर्थिक प्लॅनिंग करून दिले. तुमचं पण आर्थिक प्लॅनिंग करायचं असेल तर लगेच फोन करा. माझा mobile number nine eight nine zero four six eight six seven one. हा नाही लागला तर दुसरा एक नंबर आहे nine eight nine zero seven six eight five six two, Pawar Balasaheb. मित्रांनो, आपण आम्ही तुम्हाला मोफत सर्व्हिस देतो आहे, त्याचा फायदा घ्या. जसं डॉक्टर सर्व्हिस देतात, वकील सर्व्हिस देतात, इंजिनियर सर्व्हिस देतात, स्कूलचे टीचर सर्व्हिस देतात, हे सगळे चार्जेस घेतात. बँकिंग सर्व्हिस, कुठल्याही सर्व्हिससाठी तुम्हाला चार्जेस घेतले जातात. आम्ही विनामूल्य काम करतो आहे.
म्हणून लगेच फोन करा आणि आपलं आर्थिक प्लॅनिंग करून घ्या. सध्याच्या कलियुगामध्ये तुम्हाला यशस्वी होण्यासाठी, तुमचा फायदा करण्यासाठी दोन कॉन्ट्रॅक्ट करून घेणे गरजेचं आहे. एक इन्कम कॉन्ट्रॅक्ट आणि एक लॉस ॲग्रीमेंट. इन्कम कॉन्ट्रॅक्ट म्हणजे एल I C of इंडियाची आयुष्यभर पैसे देणारी पॉलिसी आणि लॉस ॲग्रीमेंट म्हणजे मेडिक्लेमची पॉलिसी. कारण हॉस्पिटलचा खर्च कधी होणार आहे, किती होणार आहे, किती पैसे लागणार आहेत हे माहिती नसतं मित्रांनो. सुख नुकसान होताना काय आपल्याला फोन येत नाही, एस एम एस येत नाही आणि आपल्याला किती नुकसान होणार आहे हे माहीत नाही. सकाळ, दुपार, संध्याकाळ कधी गरज पडेल माहीत नाही. त्याच्यासाठी आपल्याला मेडिक्लेम करणं करणं गरजेचं आहे आणि इन्कम सतत आपलं चालू राहण्यासाठी एल I C of इंडियाची life time money back policy. दोन्ही पॉलिसी घेण्यासाठी अधिक माहितीसाठी मला फोन करा. Okay, thank you.